बुद्ध आणि रागाची भेटवस्तू. एक दिवस भगवान बुद्ध श्रावस्ती नगरीत आपल्या शिष्यांसह विहारात बसले होते. तेवढ्यात एक व्यक्ती रागाने भरलेली बुद्धांकडे येते. त्याच्या डोळ्यात द्वेष, ओठावर शिव्या आणि मनात अहंकार. तो बुद्धांना अपशब्द बोलू लागतो. लोक संतापतात. शिष्य उठून उभे राहतात, पण बुद्ध शांत बसलेले असतात. तो माणूस बराच वेळ राग ओकत राहतो. शेवटी थकून तो थांबतो. तेव्हा बुद्ध हळू आवाजात विचारतात, मी तुला एक प्रश्न विचारू का? तो माणूस म्हणतो, विचारा. बुद्ध म्हणतात, जर एखाद्याने तुम्हाला भेटवस्तू दिली आणि तुम्ही ती स्वीकारली नाही, तर ती कुणाची राहते? तो माणूस गोंधळतो. तो म्हणतो, ज्याने दिली त्याचीच. बुद्ध हसून म्हणतात, तसंच. तू दिलेला राग, द्वेष, अपशब्द मी स्वीकारले नाहीत. म्हणून ते सगळे तुझेच राहिले. त्या क्षणी तो माणूस गप्प होतो. त्याचा राग हळूहळू विरघळतो. तो बुद्धांच्या चरणी बसतो. तो म्हणतो, मी माझा राग स्वतःच जळवत होतो. बुद्ध म्हणतात, राग धरून ठेवणं म्हणजे स्वतः विष पिऊन दुसरा मरेल अशी अपेक्षा ठेवणं. त्या दिवसापासून तो माणूस बदलतो. संदेश: राग स्वीकारायचा की नाही हे आपल्या हातात आहे. शांतता ही कमजोरी नाही, तीच खरी ताकद आहे. कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.